आज खांटोळी करूयात. खांटोळी हा कोकणामध्ये नागपंचमीला केला जाणारा एक पारंपरिक पदार्थ आहे. तांदूळ, नारळ, गूळ वापरून केलेली ही खांटोळी एकदम झटकीपट तयार होते आणि चवीला म्हणाल ना तर तोंडात टाकताच विरघळते. बघा, तुम्हाला बघून देखील समजत असेल की ही खांटोळी काय सुरेख मऊसूद झाली आहे ते. नागपंचमीला किंवा मंगळागौरीला हमखास केली जाणारी ही खांटोळी आज अगदी सोप्या पद्धतीने करूयात. ही खांटोळी बनवण्यासाठी वाटीभर सुवासिक तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ एक दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून वेळून घ्यायचा आहे आणि मग सुती कापडावर पसरवून घ्यायचा आहे. मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ मात्र घ्यायचा नाही आहे. साधारणपणे एखाद तासात तांदूळ छान वाळला की मिक्सरमधून त्याचा बारीक रवा काढून घ्यायचा आहे. आपला उपम्याचा रवा असतो ना त्याचप्रमाणे फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे. हां, बघा, आपला जाड रवा असतो ना त्याप्रमाणे मी इथे फिरवून घेतलं आहे. आपण एक वाटी तांदूळ घेतला आहे, त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला आहे त्याच वाटीने दीड वाट्या गूळ घ्यायचा आहे. गूळ नेहमी चिरून घ्यायचा म्हणजे आपल्याला योग्य प्रमाण कळतं. गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. आता एकतर आपण यामध्ये आलं किसून घालू शकतो, पण मी नेहमी हे असं आलं किसून त्याचा रस घालते, म्हणजे आलं दाताखाली तर येत नाही पण आल्याची सगळी चव यामध्ये छान उतरते. नागपंचमीच्या दरम्यान भरपूर पाऊस असतो आणि पावसाळ्यामध्ये आल्याचं सेवन करणं हे अत्यंत लाभदायक असतं, म्हणूनच आलं यामध्ये आवर्जून घालावं. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि या गुळपाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. श्रावणात भरपूर अशी हळदीची पानं मिळतात, तेव्हा मिळालं तर एखादं हळदीचं पान यामध्ये घालायचं. हळदीच्या पानाची ही अशी वळकुटी करायची आणि या पाण्यामध्ये छान अशी उकळवून घ्यायची. आल्याचं म्हणा किंवा हळदीचं सेवन करणं या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हे अत्यंत लाभदायक असतं, त्यामुळे ही खांटोळी एक पारंपरिक पौष्टिक पदार्थ आहे. आता यामध्ये आपण तीन वाट्या पूर्ण पाणी घेतलं आहे, पण दोन वाट्या पाणी घेऊन एक वाटी नारळाचं दूध घेतलं ना तरीही त्याची चव खूप सुरेख लागते. आपण यामध्ये जे हळदीचं पान घातलं आहे त्यामुळे एक सुरेख असा सुवास या खांटोळीला येतो. आता हे मिश्रण आपल्याला फक्त उकळवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि आता आपण रवा भाजायला घेऊया. कढईमध्ये एक दोन चमचे साजूक तूप घालायचे आणि हा जो आपण मिक्सरमधून तांदळाचा रवा काढून घेतला ना तो घालायचा आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हा रवा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे असं अधेमध्ये हलवत राहायचं आहे आणि हा रवा आपल्याला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला गॅसची आच कुठेही वाढवायची नाही आहे, मंद आचेवरच हा तांदळाचा रवा छान भाजून घ्यायचा आहे.
साधारणपणे पाच एक मिनिटं मंद आचेवर सतत हलवल्यानंतर या तांदळाच्या रव्याचा रंग बघा छान हलका गुलाबी आलाय. हा असा छान खरपूस रवा भाजून घ्यायचा म्हणजे खांटोळी छान हलकी तयार होते. आता यामध्ये हे उकळतं गुळपाणी घालायचं. गुळाचं पाणी हे नेहमी असं गाळून घालायचं म्हणजे त्यामध्ये काही खडा वगैरे असेल तर समजून येतो. जायफळ वेलदोड्याची ही पूड घालायची आणि ओला नारळ घालायचा आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी ओला नारळ घालायचा आहे. यामध्ये तवस म्हणजेच या दिवसात येणारी काकडी किसून घातली ना तरी त्याचा छान असा स्वाद या खांटोळीला येतो. सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि एक तीन ते चार मिनिटांची मंद आचेवर वाफ काढून घ्यायची. एक तीन चार मिनिटांनी झाकण काढायचे, पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तांदळाचा रवा शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे दोन दोन मिनिटांनी हे असं सगळं हलवून घ्यायचं आणि वाफ काढून घ्यायचे. हा तांदळाचा रवा सगळ्या बाजूंनी छान असा शिजण्यासाठी हे असं अधेमध्ये हलवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून दोन एक मिनिटं वाफ काढून घ्यायचे. आता बघा हे मिश्रण आधीपेक्षा बऱ्यापैकी कोरडं दिसतंय, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलंय. आता यामध्ये चमचाभर साजूक तूप घालायचं. हे असं चमचाभर साजूक तूप वरून घातल्यामुळे ना त्याचा सुवास या खांटोळीला खूप सुरेख येतो. या मिश्रणाचा आता हा असा गोळा होऊ लागलाय, म्हणजे हे मिश्रण आपलं तयार झालंय. आता गॅस बंद करायचा आहे. एकीकडे मी इथे ताटामध्ये हळदीचं पान लावून त्याला तूप लावून घेतलंय. हळदीचं पान लावलंच पाहिजे असं काही नाही, पण ताटाला मात्र तूप नक्की लावून घ्या. आता ताटावर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हे असं एकसारखं करून घ्यायचं आहे. हे मिश्रण फार गरम असल्यामुळे वाटीने म्हणा किंवा स्पॅच्युलाने हे असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. बघा इथे हे सगळं मिश्रण मी छान असं पसरवून घेतलंय. आता फक्त सजावटीसाठी मी यावर ओला नारळ पेरते. तुम्हाला काजू बेदाणे काय हवं असेल तेही तुम्ही घालू शकता, पण पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त ओला नारळ यामध्ये घातला जातो. ओला नारळ घातल्यावर हे असं थोडासा दाब देऊन घ्यायचं आहे आणि आपल्याला आता आवडतील त्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हव्या त्या आकारात काप देऊन घ्यायचे आहेत. हं. कोकणात काही भागात या पदार्थाला खांडवी किंवा रवळी देखील म्हटलं जातं. साधारणपणे अर्धा तास तरी हे मिश्रण आपल्याला झाकून असंच ठेवायचं. साधारणपणे अर्ध्या तासाने बघा अगदी सहज वड्या पडतायत.
बघा, आपली खांटोळी कुठेही चिटकत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे अगदी योग्य झालं होतं. दिसायला जितकी छान दिसते तितकीच चवीला देखील ही खांटोळी फार सुरेख लागते. तुम्ही नक्की करून बघा. हळदीच्या पानाचा, आल्याचा, जायफळ वेलदोड्याचा हलका सुवास असणारी ही खांटोळी नागपंचमीच्या नैवेद्यात हमखास केली जाते. आमच्याकडे ही नारळाच्या दुधासोबत खाल्ली जाते. एक खांटोळी आपण मोडून बघूयात. एकदम मऊसूद जिभेवर ठेवताच विरघळणारी ही खांटोळी तयार होते. नागपंचमीला तुम्ही ही खांटोळी नक्की नैवेद्यासाठी करा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.